दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नमस्कार, तुम्हा सर्वांचे श्री स्वामी भक्ती या चॅनलमध्ये स्वागत. सर्वांना श्री स्वामी समर्थ. नामस्मरण नामस्मरण का करावे? नामस्मरण केल्याने काय होते? नामस्मरण कधी करावे? नामस्मरणाने आपल्या जीवनामध्ये काय बदल होतात याविषयीची माहिती आज आपण जाणून घेणार आहोत. आपण जर माझ्या चॅनेलवर नवीन असाल, व्हिडिओ पहिल्यांदाच पाहत असाल तर नक्की माझ्या चॅनेलला पहिल्यांदा सबस्क्राईब करा आणि जवळील बेल आयकॉन नक्की प्रेस करा, म्हणजे आपल्या चॅनेलवर जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड होतील तेव्हा त्याचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येत राहील. समर्थांनी सांगितलेलेच आहे की काहीच न करुनी प्राणी राम नाम जपे वाणी, तेने संतुष्ट चक्रपाणी भक्ता लागी सांभाळी. आपण नाम घेताना काहीच करत नाही का? आपण त्यावेळी संसाराची काळजी करत असतोच ना, म्हणजेच त्यावेळी आपण मीपणा ठेवून नामस्मरण करत असतो. मीपणा रही रहित जो नामस्मरण करी त्यालाच देव सांभाळ करतो आणि त्यात तो स्वस्थ देखील राहतो, याचे योगक्षेम चालवत असतो. नामस्मरणामध्ये इतकी ताकद आहे की आपण जेव्हा नामस्मरण करत असतो तेव्हा आपल्या शरीरामध्ये देखील बदल घडून येत असतात. संपूर्ण विश्व स्पंदनशील आहे. विश्वातील प्रत्येक वस्तू, प्रत्येक गोष्ट स्पंदनाचा समूह आहे. मनुष्य हा सुद्धा स्पंदनाचा एक समूहच आहे. पूर्वजन्मातील कर्मानुसार काही स्पंदनं लहरी शुद्ध आहेत तर बऱ्याच अशा अशुद्ध देखील आहेत. तर या व्यक्तीच्या मनामध्ये नेहमी चांगल्या वाईट विचारांचा गोंधळ उडालेला असतो. तो क्षणात भावूक असेल तर क्षणात क्रोधी देखील होतो. म्हणूनच प्राचीन ऋषींनी मानवांना ईश्वर भक्ती म्हणजे नामस्मरण, स्तोत्र प पठन, ग्रंथवाचन, ध्यान, चिंतन व संत सहवास यांचा करण्याचा आग्रह केलेला आहे. या गोष्टींनी आपली स्पंदने शुद्ध होत असतात, त्यातील दोष निघून जातात व आपण शुद्ध पवित्र बनतो. त्याचबरोबर आपल्या मनावर, आपल्या चेहऱ्यावर एक प्रसन्नता राहते. सद्गुण आणि सद्विचार यांची आपल्याला प्राप्ती होत असते. जेव्हा आपल्याला सद्गुरूची भक्ती प्राप्त होते तेव्हा अशुद्ध स्पंदने म्हणजेच पाप व दुःखे हे खेचून घेत असतात. म्हणूनच आपल्याला आपल्या परमात्माची किंवा सद्गुरूंची सहवासाची आस धरावी नामस्मरणामुळे. परमशांती मिळते निरंतर नामस्मरणामुळे.
कुळाची परंपरा शुद्ध होते या नामस्मरणामुळे. नामस्मरण करण्यासाठी विशिष्ट काळ वेळेचे बंधन नाही. नामाचे महात्म्य इतके आहे, सांगेल तितके अपुरेच आहे. पहा, आपण जेव्हा नाम उच्चारण करतो ते ऐकणारा दोघेही उद्धारून जातात. भक्ताचे सर्व दोष हरण करून नाम त्याला दोषमुक्त करते. म्हणून जड जीवनातराचे ना तारणाचे नामस्मरण आहे. एकाच नामस्मरणाची शेकडो हजारो आवर्तने असल्यावर आपली स्पंदने त्या देवतेचा आकार घेऊ लागतात. कोणी रामाचा भक्त आहे तर कोणी कृष्णाचा, तर कोणी सद्गुरूंचा, तर कोणी स्वामी समर्थांचा. ज्या वेळेला आपण नामस्मरण करत असतो त्यावेळेला आपल्या शरीरामध्ये देखील बदल घडत असतात. आपल्या मनावर आपला ताबा राहत असतो. मन हे चंचल असेल तर ते स्थिरता प्राप्त होते आपल्या मनामध्ये. नामस्मरण हे आपण उठता बसता देखील करू शकतो. नामस्मरणाने आपल्यामध्ये नक्कीच आपल्या जीवनामध्ये बदल देखील होतात. आपल्या या देहरूपी शरीरामध्ये देखील अखंड स्वरूपामध्ये आपल्याला बदल जाणवतील. आपल्या मनामध्ये बघा खूप विचार असतात. आपण खूप पॉझिटिव्ह निगेटिव्ह विचार करत असतो. दिवसभरामध्ये आपण ज्या ज्या व्यक्तींना भेटतो किंवा मला कोण काय म्हटलं या गोष्टींचा आपण अतिविचार करत असतो. तर अशा वेळेला सरळ आपण नामस्मरणाची जर साथ घेतला तर नक्कीच आपल्यामध्ये बदल घडतात. ज्या वेळेला आपण नामस्मरण करतो त्यावेळेला आपल्यामध्ये एक ऊर्जा प्राप्त होते. त्याचबरोबर आपली जी कॉन्फिडन्स लेवल आहे ती वाढते. मना मनामध्ये एक स्थिरता प्राप्त होते. त्याचबरोबर जेव्हा आपण स्व स्वतः दुसऱ्याबरोबर बोलण्यासाठी जातो तेव्हा आपलं जो कॉन्फिडन्स लेवल आहे तो वाढल्यामुळे समोरच्या व्यक्तीवर आपलं प्रभुत्व निर्माण करण्यास आपल्याला मदत होते. चेहऱ्यावर एक प्रसन्नता राहते. त्याचबरोबर चेहरा नेहमी आनंदी आणि सकारात्मकता राहतो. घरामध्ये जे काही वाईट विचार आहेत हे येण्यास बंद होतात. घरामधील देखील वातावरण हे आनंदमय आणि प्रसन्न राहते. नामस्मरणाचे महत्त्व काय आहे ते थोडक्यात सांगते पहा. नामस्मरण केल्याने प्राद प्रारब्धाची तीव्रता कमी होते, मनाला शांती लाभते, समा समाधान मिळते. आपली वास्तूमध्ये आपण नामस्मरण करत असतो त्यामुळे आपली वास्तू देखील शुद्ध होते. प्रारब्ध भोगण्याची क्षमता वाढते. घरात सात्विकता वाढते. त्याचबरोबर प्रेमभावना निर्माण होत असते. सांसारिक अडचणी असतील तर त्या देखील कमी होण्यास मदत होते. घरात घ भगवंताचा वास राहतो. आपल्याला जर एखादी काळजी सतावत असेल किंवा एखाद्या गोष्टीचं जर आपल्याला संकट असेल, त्याच्याबद्दल भीती असेल तर या निघून जातात. संकटाला सामोरे आपल्याला जाता येते.
आपल्या स्वभावामध्ये नक्कीच बदल या नामस्मरणाने होत असतो. आपल्या गरजा जर अति असतील तर नामस्मरणाने या गरजा देखील कमी होतात. आपल्या सद्गुणांचा जलद गतीने वृद्धी होत असते. सद्गुरूंचा कृपा आशीर्वाद आपल्या साधनेमध्ये सतत आपल्या मस्तकी राहतो. जेव्हा आपण नामस्मरण करतो तेव्हा नामस्मरणाने आपली वाणी देखील शुद्ध राहते. ज्यावेळेला आपण नामस्मरण करतो त्यावेळेला आपल्याला वाईट विचार मनामध्ये येत नाहीत. नामस्मरण हे तुम्ही संकल्पयुक्त देखील करू शकता. एखादे जर तुमच्यावर संकट असेल किंवा तुम्ही दुःखी असाल, डिप्रेशनमध्ये असाल तर अशा वेळेला नक्कीच तुम्ही नामस्मरण करू शकता. नामस्मरण संकल्पयुक्त करायचं आहे. नामस्मरण संकल्पयुक्त करत असताना आपल्याला संकल्प करायचा आहे की दिवसभरामध्ये मी अकरा माळी जप करेन किंवा एका वेळेला बसल्यानंतर आपण अकरा माळी जप करेन. तुम्ही श्री स्वामी समर्थ हा मंत्र जप देखील करू शकता. देवघरासमोर बसल्यानंतर दिवा लावायचा आहे, बसण्यासाठी आसन घ्यायचं आहे आणि स्वामींना आपल्याला सांगायचं आहे की मी रोज अकरा माळी जप करेन. अकरा दिवस आपल्याला करायचे आहेत, एकवीस दिवस करायचे आहेत, पण रोज आपल्याला अकरा माळी श्री स्वामी समर्थ हा मंत्र जप करायचा आहे. संकल्पामध्ये आपण जे काही बोलणार आहोत, किती दिवसाची सेवा करणार आहोत, त्याचबरोबर आपण ही सेवा का करणार आहोत, जेव्हा ह्या गोष्टी तुम्ही संकल्पयुक्त देखील करता तेव्हा नक्कीच याचे फलप्राप्ती देखील तितकीच खूप सुंदर आणि चांगली आहे. यामुळे आपल्या घरामध्ये देखील बदल नक्कीच तुम्हाला जाणवतील. मुलांसाठी जर तुम्ही संकल्पयुक्त ना नामस्मरणाची जर सेवा केलात तर मला मुलांमधील जे काही चंचलता आहे ती कमी होईल, त्याचबरोबर तापटपणा मुलांचा कमी होईल आणि मुले देखील जे काही विचार आहेत त्यांचे ते शांत होण्यासाठी नक्कीच तुम्हाला मदत होईल. स्वामी तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामींचरणी प्रार्थना. व्हिडिओ आवडला असल्यास नक्कीच व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.